श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे swamibhaktipratibha या चॅनलमध्ये. तर स्वामी भक्तांनो, वेळ कोणासाठी थांबत नाही, त्यामुळे त्याचा सदुपयोग करणे हे खूप गरजेचं असते. तर आज आपण याविषयी थोडी माहिती घे जाणून घेऊया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका व तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. तुमचे सर्व दुःख स्वामी दूर करतील. पण लक्षात ठेवा, चांगले दिवस यायला वेळ लागत नाही. आपल्या लोकांना ओळखण्यासाठी चांगली वेळ ही आपल्यावर आलेली वाईट वेळ असते. किंमत, वेळेची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण कमावू शकतो, पण गेलेली वेळ आपल्याला काही केल्या कमावता येत नाही. वेळ खूप जखमा देते, म्हणून घड्याळात फुलं नाही तर काटे असतात. आपलेपणा तर सर्वच दाखवतात. वेळेवर झालेल्या गोष्टी ह्या बऱ्या असतात, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून निसटून जातात. कितीही पैसा कमावला तरी वेळ परत कमावता येत नाही, त्यामुळे वेळेला महत्त्व द्या. मला वेळ नाही असे म्हणणारे कधीही आपली प्रगती करू शकत नाही. इतरांना वेळ द्या तर तुम्हाला वेळ देणाऱ्या व्यक्ती तुम्हाला मिळतील. एकदा वेळ निघून गेला की सर्व काही निघून जातं, सर्व काही बिघडून जातं. त्याचा पश्चाताप करूनही काही उपयोग नसतो. वेळेचं काय आहे, आज चांगली आहे तर उद्या वाईट आहे, पण ती असते त्यावेळी त्याची किंमत ठेवणे महत्त्वाचं असते. वेळेवरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात, पण त्याच्यावर अवलंबून राहण्यापेक्षा वेळेला महत्त्व द्या आणि त्याचा चांगला उपयोग करा. तुमच्यावर आलेला वाईट काळ तेव्हाच निघून जाईल जेव्हा तुम्ही त्यातून निघण्याचा मार्ग स्वतः शोधाल. वेळेचे मालक तुम्ही होऊ शकत नाही, ती वेळच तुम्हाला तुमच्या मागे नाचवत असते. वेळ ही कधीच बोलवून दाखवत नाही तर करून दाखवते. एका सेकंदाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा या एका सेकंदाला काहीतरी वाईट घडते. वेळ ही कधीच बोलवून दाखवत नाही तर करून दाखवते. आपल्या स्वप्नांना योग्य मार्ग दाखवला तरच नशीब बदलायला वेळ लागत नाही. वेळ ही आपली परिस्थिती कायम तशीच राहत नाही, म्हणूनच झटपटत राहा, प्रयत्न करत राहा. वेळ हळूहळू जाते, त्यामुळे त्या वेळेला रा वेळेत राहण्यासाठी टाईम काढा. वेळ सगळ्यांनाच मिळते, श्रीमंत आणि गरीब असा भेदभाव ती अजिबात करत नाही. म्हणून वेळेला महत्त्व द्या आणि आपले कर्म कार्य वेळेमध्ये करा, जेणेकरून येणारा उद्याचा दिवस आनंदात व सुखात जाईल. श्री स्वामी समर्थ.